अमेरिकेत अदानींविरोधात अटक वॉरंट निघालंय, शिंदेंविरोधातही गुन्हा दाखल व्हायला हवा. संजय राऊत यांनी अदानींसह शिंदेंवरती हल्लाबोल केलाय. संजय राऊत यांचं वक्तव्य, अदानी आणि eknath shinde यांच्यावरती त्यांनी हल्लाबोल केलाय. शिंदेंविरोधातही गुन्हा दाखल झाला पाहिजे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. तर अमेरिकेत अदानींविरोधात अटक वॉरंट निघालाय, तर आता शिंदेंविरोधातही गुन्हा दाखल व्हायला हवा असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
ट्रम्प प्रशासनानं अदानीच्या विरुद्ध अटक वॉरंट काढलेलं आहे. $250 मिलियन करप्शन लाच देण्याचा प्रयत्न त्यांनी केला टेंडर्स मिळवण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये धारावी असेल, एअरपोर्ट असेल, अन्य अनेक महत्त्वाचे टेंडर्स आहेत, MSEB असेल, त्याच्यामध्ये सुद्धा गौतम अदानीनं eknath shinde, devendra fadnavis, अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्याशी संगनमत करून भ्रष्टाचार करून ही सगळ्या जागा आणि टेंडर्स बळकावण्याचा प्रयत्न केलेला आहे. केदार शिंदेंवर दारू आणि पैसा वाटपासंदर्भात गुन्हा दाखल झाला असेल तर अशा प्रकारचा सगळ्यात पहिला गुन्हा एकनाथ शिंदेवर व्हायला पाहिजे. पैसे वाटपासंदर्भात जर केदार शिंदे दिघ्यांवरती गुन्हा दाखल झाला असेल तर अशा प्रकारचा विनोद तावडेवरती गुन्हा दाखल झाला पैसे वाटपाचा नाही झाला. अख्ख्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी शिंद्यांचे पैसे पकडले. नाशिकच्या ताज हॉटेलमध्ये 3 कोटी रुपये पकडले. कोणावर गुन्हा दाखल झाला मला सांगा. महाराष्ट्रात devendra fadnavis, ajit pawar आणि eknath shinde यांच्यावरती या संदर्भातला पहिला गुन्हा FIR lodge व्हायला पाहिजे.